उन्हाळा आला की बहुतेक सगळ्या घरांमध्ये ओल्या काजूची भाजी बनवली जाते आणि तितक्याच आवडीने ही भाजी खाल्लीसुद्धा जाते. तर आज आपण अशाच प्रकारची ओल्या काजूची चमचमीत थपथपीत अशी भाजी बनवणार आहोत. नमस्कार, Sadhana Kitchen Marathi and vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी ओले काजूगर घेतलेले आहेत. मार्केटमध्ये किंवा गावाला जे हिरवे अख्खे काजू मिळतात ते मी घरी घेऊन आली. हिरवे अख्खे काजू कट करून त्यातील अशा प्रकारचे ओले काजूगर बाहेर काढले. आता हिरवे काजू कसे कट केले जर तुम्हाला बघायचं असेल तर याच व्हिडिओच्या वरती जे I button दिसतं आहे तिथे मी व्हिडिओ दिलेला आहे, तर त्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. इथे एक कपला थोडेसे कमी असे काजूगर घेतलेले आहेत. ह्या भांड्यात गरम करून पाणी घेतलेलं आहे. ह्या गरम पाण्यामध्ये हे ओले काजूगर पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. असं केल्याने काय होतं की हे काजूगर सोलताना त्यांची सालं सहज काढता येतात. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा काजूची सालं नरम झालेली आहे. गरम पाण्यामध्ये काजूगर भिजत ठेवल्यामुळे काजूगरांना जो काही चीक लागलेला असतो तो निघून जातो. तर आता आपण लगेच काजूगरांची सालं काढायला घेऊया. बघा अगदी सहज सालं निघत आहेत. अशाच प्रकारे सगळे काजूगर सोलून घेते. सगळे काजूगर सोलून झालेले आहेत. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मोठ्या आकाराचा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतला, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक चमचा आलं लसूण क्रश करून घेतलेला आहे. कोथिंबीर साफ करून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. एक बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तेल दोन चमचे. फोडणीसाठी गॅसवर भांडं ठेवलं, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम करून घेतलं आणि आता ह्या तेलामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. कांदा छान असा तेलामध्ये परतवायचा. आता यात पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली आणि पुन्हा एकदा एक छानपैकी परतून घ्यायचं. एक चमचा आलं लसूण क्रश केलेली घातलं आणि हे सुद्धा छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. हे सगळं आता एकत्र छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. टोमॅटो कांदा तेलामध्ये छान नरम झाला की त्यामध्ये वन फोर टीस्पून हळद टाकायची. हा मालवणी मसाला आहे, half tablespoon plus one teaspoon घातला. अगदी थोडासा हिंग घालायचा.
चवीपुरतं मीठ घालायचं. आपण घातलेले मसाले करपू नये त्यासाठी गॅस स्लो करायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ह्या स्टेजला बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की भाजीला एक छान असा सुवास येतो. आता हे सगळं व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. एक बटाटा कट करून स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये घालायचा आणि आता पुन्हा एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनटानंतर झाकण काढून बघितलं तर वाह, एकदम छान असा हा मसाला बटाट्यांना लागलेला आहे. आता यामध्ये सोलून ठेवलेले काजूगर घालूया. काजूगरसुद्धा छान असे ह्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक काजूला हा मसाला लागला जाईल. एकदम हलक्या हाताने हे काजूगर मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. काजू बटाटा शिजण्यासाठी आता ह्या भाजीमध्ये गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं की भाजीला एक छान अशी तर्री येते. मिक्स करूया. दोन चमचे गच्च भरलेलं ओलं वाटण किंवा पाव कप वाटण. ह्या ओल्या वाटणामध्ये ओलं खोबरं, थोडंसं सुकं खोबरं, कांदा भाजला आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटलं आहे आणि वाटण तयार केलं. आपण रोजच्या भाजीला जे वाटण वापरतो तेच हे वाटण आहे. झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटासाठी हे शिजवून घेऊया. दहा ते बारा मिनिटानंतर आपण भाजी चेक करूया. एकदम मस्तच अशी भाजी झालेली आहे. One fourth teaspoon chicken masala. जर तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता पुन्हा हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. ओल्या काजूची मस्त अशी भाजी तयार झाली आहे. रंगसुद्धा बघा अगदी सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे चमचमीत, झणझणीत, थपथपीत मालवणी पद्धतीची ओल्या काजूची भाजी तयार आहे. ही भाजी गरम गरम भाकरी, चपाती, अगदी भातासोबत सुद्धा खाल्ली तरी छानच लागते. ही काजूची भाजी कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि अशा छान छान रेसिपींसाठी Sadhana kitchen Marathi and vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. Thank you.